तर मंडळी, आज आपल्याकडे पहिल्या रिवाजावरती पोरांनी टुर्नामेंट ठेवले, अणसपुरे आणि बलदेवाडी. लहान पोर आहेत, तर आपण बघूया त्यांचा सुरुवात होते सामन्याला. टॉस उडवत आहेत
कोण मागणार आहे?
आणि अणसपुरे विन झाले, टॉस विन आणि फिल्डिंग घेतले. रोहित बुरटे त्यांना आपला नियम समजवतोय.
सिंगल गेला तर एक रन आहे, पुढे चौका आहे, त्याच्या बाहेर गेला तर डायरेक्ट आउट आहे.
आणि त्या डायरेक्ट त्या बांधायला लागला का चौका?
बांधायला लागला डायरेक्ट
सर्व पोरं बघा मॅच बघायला आलेत आपली, मुंबईवरून आलेली.
चौका.
डायरेक्ट चौका पाहिजे.
स्कोरर बघा,
चौका ठेवूया की
जोर आहे, तयारी जोरात आहे, सर्व जोरदार मॅच होणार आहे. आणि फिल्डिंग सेट करत आहेत पोरं आपली अनसपुऱ्याची. डिस्कशन जोरात चालू आहे. आणि ओपनिंग बॅट्समॅनला मयूर बुरटे काय करतोय बघूया, पहिला बॉल कसा खेळून काढतोय तो. झाली आहे सामन्याची सुरुवात. रोहित बुरटे पंचांचा आहे भूमिकेत. पहिलाच बॉल वाईट टाकलाय, मयूरला एक रन भेटला. बघूया कसे चालले मॅच आपली. मयूर बुरटे चांगला खेळून काढतोय बॉल. मयूर बुरटेला कायसा बॉल समजत नाही वाटतं आता. मयूर चौका पाहिजे
मयूर आपल्या हल्ल्याने हल्ले फिरवताना
आणि चार रन मयूर मस्त. आणि आपले अंडर मॅच चालू आहे. मयूर तू बाहेर मारलाय आणि मयूर आउट झालाय. मयूर आउट झाला, बाहेर मारला त्याने ते.
हे शेवट राहिला त्याला डाव आहे.
एकाला डाव कसा?
ए हा नाही
आता सर्व धुरा मंथनवरती आहे आणि विघ्ने आपला विशाल.
डबल केलता.
आता आला विघ्नेश. विघ्नेशला पण लो बॉल समजत नाही वाटतं. बघण्याची मजाच काहीतरी वेगळी आहे. सर्व पोरं बघा कशी बघायला लागले, फुल एन्जॉय मध्ये. एक रन भेटलाय पोरांना. आपली मैदान म्हणजे कुठे आहे माहिती आहे का? आपला प्रकाश दादान ब्लॉग बनवला ना महाशिवरात्रीचा, तो मंडप सोडलेला आहे आणि आपली ती टुर्नामेंट इथंच ठेवली पोराने, मस्त साफ जागेवरती आयतं भेटलं सर्व. याच्यावरून अंदाज आला असेल तुम्हाला कसं खेळतात बघा पोरं. आता गेम मंथनवर आहे सर्व. विघ्न्याला बॉलच समजत नाही वाटतं काहीतरी. विघ्न काढलेलं आहे मस्त, एक रन भेटलाय. मंथनला स्ट्राईक भेटत नव्हती, आता मंथनला स्ट्राईक भेटले. बघूया मंथन काय करतोय आता. आता विश्वास आहे आमचा मंथनवर. शॉर्ट मंथन चांगला बॉल खेळून काढतोय.
आता विशाल आलाय, बघूया. विघ्नेश आउट झालेला आहे. विघ्नेश परत आलेला आहे. आता काय विघ्नेशने केला नाही. स्कोअर किती झालाय बघूया आपण.
म्हणून मला इंटरेस्ट नाही देत.
किती स्कोअर झालाय?
स्कोअर झालेला आहे फक्त नऊ.
बायकांच्यात खेळ जा म्हणून मला इंटरेस्ट तेच तू चुकी आहे.
बल्लेवाडीने नऊ मारला नाही फक्त, आणि सर्व विकेट की काय,
सगळे ऑल आउट.
बायकांच्यात खेळायला बघ भेटतो काय,
सर्व ऑल आउट पहिली टीम. आता अनसपुऱ्याकडनं कोण येतोय बघूया.
मला इंटरेस्ट नाही लावड्या.
निखिलवर चढपाणी करताना आपले कॅप्टन वाटतं यांची. वाचलाय चौका, वाचलाय.
ये आला लावड्याने जीव
गाली खातोय आपला मेहमान. इकडचं रन नाहीत वाटतं, नुसतं आतमधले रन आहेत.
हा हा नियम माहित नाही ना.
मंथनच्या ओव्हर काय होतं बघूया.
या जागेवर थांब आणि कच्चा
आणि असे ठिकाणी अनसपुरे विन झालेला आहे. पोरं खुश झाले. ओपनिंग चालू झाले, पण मयूर ओपनिंगला गेलाय आणि चार रन मस्त.
धावताना पण विचार करा, त्याचा पण विचार करा. धावून
स्वराज कडक मस्त डायरेक्ट हिट केलाय स्वराजने. चांगल्या प्रकारची फिल्डिंग करतोय स्वराज. मूर्ती लहानपण कीर्तिमान. आता आपला धडाडीचा बॅट्समॅन विशाल जाधव हातात बॉल दिलाय काढून मस्त.
काय काय आलंय
तू क्या, मला वाटतं यांचा कोच तुकाराम नाचरे आहे, जशा प्रकारे आपल्या टीम मध्ये खेळतो तो.
बघून गेले.
किती बघून खेळतील. आता हा मामा आला. ए मामा उठ, भाच्याचा गेम बघू दे आम्हाला. विघ्न्या काय करतोय बघूया आता.
ची बॉलिंग आणि नियम पण मस्त आहे. बॉल आहे चांगला, बॉलर करतोय स्वराज. बॉल असला फिरवतोय पोरगा बाहेर ना, खतरनाक अगदी. ए घेणार आहे ना भावा, असं काय करायला लागलायस? आउट आहे. ह्याच्या ह्याला या खुल्याला काय माहितीये का, या हिरोला माहितीये कसं आहे, धाव बोलत नाही तो, तो धावतच नाही. मग त्याला आतले नियम आहेत तेच माहित नाही वाटतं. झोपेतनं उठून आल्यागत करायला लागलाय तो. काय करतोय काय माहिती आत. बघा आपला कसं मस्त वाटतंय अगदी. बॉल काढलाय मस्त विशाल ना, पहिलाच बॉल. ओए आरामात. तर फिरकीचा बादशाह स्वराज, बघूया काय करतोय आता. अरे लवड्या टाक. एवढ्या प्रकारे बेकार हलणारी पोरं आमचीच आहेत. असलं मारलंय त्या पोरानं बारक्या. बॉलिंगचं नावच काय माहित नाही वाटतं त्याला. व्ह्यू बघा, बाकी जाऊ द्या, व्ह्यू बघा तुम्ही, आपल्याला काय एन्जॉयसाठी. आज ब्लॉग आपला प्रकाश दादा नाही बनवत आहे, प्रकाश दादा मुंबईला गेलाय आणि गावची मजा कुठेतरी सेव्ह करावी आपली, तर म्हटलं ब्लॉग बनवावा एक पोरांचा. प्रकाश दादा सेटअप घेऊन गेलाय, नॉर्मल मोबाईलमध्ये ब्लॉग करतोय. आवाजाचं थोडं प्रॉब्लेम झाल्यास सहन करावं. टीम जरी वेगवेगळं असलं ना तरी आपली पोरांची एकजूट एकत्र आहे, काय असलं तरी ते मॅचसाठी फक्त अलग अलग होत आहेत. बाकी बघा स्कूल फ्रेंड आहेत सर्व. आता अंडरम बॉक्स होती मगाची मॅच, आता अंडरम ओपन खेळायला लागलेत. टॉस उडवतोय, बघूया टॉसचं काय होतंय.
Anaspura win. काय घेतलाय? फिल्डिंग घेतले. तर आता अंडरम ओपनची मॅच चालू केली आहे पोरांनी. ती मॅच आपण बघूया या ब्लॉगमध्येच काय होतंय ते. आणि आता पहिला ग्राउंड आपल्या इथून इथपर्यंतच होता, आता तिथून हे पूर्ण वरचा पट्टा म्हणजे वरती सिक्सर आहे. आता बघूया काय होतंय ते या मॅचमध्ये. <laughs> स्वराजचा नो आहे, पाऊल पुढे गेला स्वराजचा काहीतरी भावनेच्या भरात. सुंदर सिक्स मारलाय भावाने. स्वराजचा बॉलर मस्त आहे आपल्याला, म्हणजे अनसपूरच्या संघाला भेटलाय मस्त. त्याने गेल्या मॅचला त्यानं पूर्ण ओव्हरमध्ये दोन विकेट आणि खूप कमी रन दिले होते. चौका आहे, चौका, जाऊ दे, लक्ष ठेव आमच्या वेळेस पण चौका आहे. ओ हो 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 हो, दांडी दांडी गुल. कुठे गेला भाऊ? मारली विकेट भावानं, एकदम फटाकसे फुल. त्यांची पंचेचाळीस रनांची विन आहे.
पंचेचाळीस रनची विन आहे.
आपला व्ह्यू बघा मस्त येतो इथून. चला पहिल्याच बॅटिंगला आलाय सुजत. सुजत
पण जीव द्यायला लावड्या. ए नुवाय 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 बॉल.
वर घे, वर घे.
रोहित शर्मा.
पहिली ओव्हर संपले. स्वराज किती ओव्हर स्कोर झाला?
एकोणतीस.
एक ओव्हर पंचवीस, एकोणतीस नाही. सिक्सर पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सिक्सर. तो वरती बॉलिंग बॉल आणण्यासाठी आपला तुकाराम नाचरे जातोय बघा.
तुकाराम नात्रे बॉल नाही चालल्यावरती. भावा सॅमसंगची पॉवर बोलतात हा याला, याला सॅमसंगची पॉवर तर बघा, याला म्हणतात सॅमसंगची पॉवर.
या पोरांचा काम नाही तो.
ते बघा कुठे पण जाऊ द्या, किती लांब जाऊ द्या, आपल्याला काय फरक नाही, आपल्याकडे सॅमसंग आहे. चला आपण मैदानात येऊया पुन्हा एकदा.
दुसरा बॉल घ्या, दुसरा भेटत तर.
भेटला भेटला बॉल भेटला,
एकच बॉल आहे.
ए बॉल भेटला का रे?
बॉल भेटला.
ते प्रेक्षकाला दाखव तिथे बसून.
आणि आणि काही जण प्रेक्षक आपल्या लांबून सुद्धा मॅच बघतात ते बघा. प्रेक्षक हात वरती. काहीसा मला वाटतं त्यांचा गेमवरून काहीसा मन उच- उचलला गेलाय, ते मोबाईलमध्ये लक्ष देतात वाटतं. आणि पहिली बॉलिंग केली होती आपला रोहित दादा बुरटे, ते आता गेले चौका लाईनला.
हम्म बत्तीस.
आता बॉलिंगला आला विशाल, विशाल जाधव.
बत्तीस झालं रे.
ए बत्तीस झालं, आता तुमचं काम नाही.
अंपायर दोन्ही साईडून सेम आहेत. पोरांचा फुल आवाज चाललाय.
एवढ्या त्या बिप्यांच्या साईड बरोबर लक्षात राहतात.
एक्केचाळीस रन झालेले आहेत आणि जिंकायला किती पाहिजेत? चार रन पाहिजे जिंकायला. चला मॅच झाले. आता नो टाकला. फिल्डिंगचा काय लक्ष उडाला पोरांचा वाटतं.
हे जाऊ दे, जिंकलं ते.
सुज- ए- एक षटकार टिकव.
सरळ टाकला तर सिक्सरच खायचा आहे.
हे सिरीज की Single match.
हा बघ सिक्सर.
पाच बॉल चल संपव आता.
फुल कॉन्फिडन्स आहे भावाला त्याच्यावर.
ते त्या दोन ओव्हरच्यात संपवून टाक, पुढच्या वरच्या गरज नाही.
फिल्डर बघा कुठे कुठे लागलात आपले. तुकाराम नात्रे बॉल येतोय का नाही वरती?
एक रन हवा आहे.
तो पण वाईट टाके, तुझ्या नाही होणार काय.
वाईट टाक सगळं का मोकळ झाला. हा.
काहीच प्रेक्षक खवाळलेले इकडे बलदेवाडी टीमवर,
खवळलेले आणि नाराज, एकदम नाराज.
एकदम नाराज. आणि मला वाटतं हे कोच होते त्यांचे. आता बॉलिंगला मयूर आलेला आहे. मयूर बोले तर गोलू क्या करेगा अपना गोलू, देखते हैं. आणि नोला सुंदर असा षटकार पेटवलेला आहे तुकाराम नात्रे यांच्याकडे. आणि अशा रीतीने विन झालेले आहे आपली अनसपुरा. तर मंडळी मॅच झालेली आहे आणि मला वाटतं अं, चार मॅच झाल्या आणि त्यातल्या चारही पण मॅची पुरा टीम जिंकलेली आहे. आणि बलदेवाने मला वाटतं एक सुद्धा मॅच जिंकली नाही.
तो विशाल पण
तर संघाचे अभिनंदन. अं, पोरं खुश झालेले आहेत, पोरं खुश झाली कारण एक मॅच घेण्यासाठी आली होती, ते पण किती I think पंचवीस रुपयाची.
कधी गावाला आला त्याची पण काढा.
पण इथे मुंबईची पोरं असल्यामुळं त्यांनी दोनशे रुपयाची मॅच लावली आणि आज दोनशे रुपयाची त्यांना सोय झालेली आहे. म्हणजे संडे त्यांचा फुल पार्टीमध्ये आहे. आता व्हिडिओ बघा घरी जाऊन आणि तुमच्या मुंबईच्या मुलांना पाठवा.
ए बाजू.
पोरं मॅच झालेली आहे, संपलेली आहे आणि आता <laughs> पोरं बारक्या पोरांची काय मजा घेतात ते बघूया आता.
बाबू नत्रे बाबू.
तो नाही आलाय, बारका नाही आलाय.
जे आपले अंपायर होते ते
हा मोठा आहे काय?
हा मोठा.
काय बोलाल?
तुम्ही त्या नाक नाचात तर नाक कापला होता, ह्याच्यात पण कापला, परत कशात पण बोलू नका तुम्ही लोक की आम्हाला हे करायचं आहे. तू
आता उद्या लेझिमची स्पर्धा तिकडे घेऊन जा काय.
पोरींच्या स्पर्धेमध्ये झालं उतरा.
हा, नाही तर कबड्डी.
खुश झालं. अं, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या आपल्या चॅनलचं नाव आहे Sunday Vlogs. खुशी बघा याची, हे बघा.